सहा विद्यार्थी मित्रांनो जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र केंद्रवाहनी तालुका पाठाचा जिल्हा बीड आमच्या शाळेच्या वतीने शहरी व ग्रामीण भागामध्ये शिकत असलेल्या पाचवी नवोदय पाचवी व सैनिक स्कूलच्या परीक्षेची तयारीसाठी अभ्यास करत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं आमच्या लाईव्ह दर्शिकेमध्ये हार्दिक असं स्वागत आमच्या क्लासेसचे वैशिष्ट्य दररोज तुम्हाला लाईव्ह लेक्चर अं पाहायला मिळतील ऐकायला मिळतील त्याचबरोबर त्याच्यामध्ये तुम्हाला नोंदवता येईल तुम्हाला सराव संच उपलब्ध करून दिले जातील रेकॉर्डेड स्वरूपात व्हिडिओ तुम्हाला फेसबुक आणि युट्यूबवरती दिले जातील त्याचे व्ह्यूज तुम्हाला अनलिमिटेड आहे ते प्रायव्हेट पासून पब्लिक केलेलं आहे प्रत्येक घटकावर तीन चार किंवा त्यापेक्षाही जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील जेणेकरून त्या घटकाचा तुमचा परिपूर्ण असा अभ्यास होवा त्याचबरोबर शिक्षक आणि पालकांना आम्हाला कळवण्याचा आनंद होतो की आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्या पाल्याने सोडवलेले सराव टेस्ट आपण निकाल कधीही पाहू शकता जेणेकरून आपल्या विद्यार्थ्याची आपल्या मुलाची आपल्या पाल्याची प्रगती आपण प्रगतीचा अहवाल तयार करू शकता त्याचबरोबर आपणास पी डी एफ स्वरूपात नोट्स आमच्या क्लासेसच्या वतीने उपलब्ध केल्या जातील त्याचबरोबर पाचवी जेव्हा नवोदय शिष्यवृत्ती व सैनिक साठी असणारा परिपूर्ण असा अभ्यासक्रम आमच्या लाइव ताशिकेच्या माध्यमातून तुम्हाला अध्यापन केला जाईल विद्यार्थी मित्रांनो यासाठी आपल्याला एवढंच करायचं आहे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करायचा आहे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे शेअर करायचा आहे आपला टेलिग्राम चॅनलही तुम्ही शेअर करू शकता जेणेकरून तुम्हाला सॉरी टेलिग्राम वरती तुम्हाला सर्व शैक्षणिक साहित्य सर्व लिंक सर्व पीडीएफ सर्व टेस्टच्या लिंक तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील तुम्ही व्हॉट्सअप जॉईन केला असेल आणि जर तुम्ही व्हॉट्सअपवर लिंक पाहत असाल परंतु आपण व्हॉट्सअपचं डिलीट होतं आपलं मोबाईल फॉरमॅट होतो कधी हरवतो पण टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही जॉईन झालात तर तुम्हाला सर्व लिंक जॉईन कधीही वा पहिल्या दिवसापासून त्या सर्व लिंक तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील आणि त्याही सर्व फ्री फ्री फ्रीमध्ये उपलब्ध होतील विद्यार्थी मित्रांनो आमच्याकडून कोणत्याही प्रकारची फी साकारणी केली जात नाही अशा क्लासेसचे फी पाच ते पंचवीस हजारापर्यंत फी घेणारे क्लासेस आम्हाला महाराष्ट्रामध्ये आढळले पण पर, परंतु गोरगरीब आणि खेड्यापाड्यामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आमच्या शाळेच्या वतीने हा उपक्रम सुरू केला आहे त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे चला तर मग आज आपण आपल्या ताशिकेतील भाषाविषयी बा पाचवी जवाहर नवोदय भाषा विषयाची आज ताशी लाइव तासिकेच आपण आयोजन केलं आहे या तासिकेचं वैशिष्ट्य पहा आमच्याकडून भाषा विषयाचे दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपात उतारे दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट अं प्लस दोनशे पन्नास प्लस लाईव्ह लेक्चर आपल्यासाठी आयोजन केले जातील जेणेकरून भाषा विषयाचा परिपूर्ण असा अभ्यास तुमचा होईल पण ते पुस्तक घेतलं तर पन्नास ते साठ उतार्याच्या वरती उतारे तुम्हाला पण आमच्या वतीने दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपात उतारे तुम्हाला उपलब्ध होतील त्याचा अभ्यास करून आपण चांगले गुण मिळवताल मी सुमिनाथ सुनवणे आपल्या सर्वांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळवस्थितीच्या वतीने स्वागत करतो आज आपण उतारा क्रमांक बत्तीस पाहणार आहोत चला तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उत्तरावर आधारित सराव प्रश्न क्रमांक बत्तीस मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे आपण आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उत्तराचा अभ्यास करून ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयाचे वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा सोडवलेल्या दिलेल्या लिंक सोडवत चला आ,

बॉक्स मध्ये शब्द टाईप करा शकतात दुण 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 दुण। एक चला तर मी उत्तर वाचून दाखतो काळजीपूर्वक आहे का आवाज येतोय का उत्तरा क्रमांक दीपक उत्साहित होता तो त्याचे काका आणि चुलत बहीण प्रीती व रिया सोबत सा, रविवारी ठेवले होते ते सकाळी अ सहा वाजता निघाले बरेच दूरपर्यंत गाडीने प्रवास केल्यानंतर ते सहलीच्या ठिकाणी सकाळी नऊ वाजता पोहोचले त्या गावात एक फार्म हाऊस होते गावाच्या अवतीभोवती फिरून त्यांनी भाताची शेती पाहिली आणि भाताची पिकी जातात हे समजून घेतले त्यांनी झाडावर चढून आंबे व पेरूतोड जेवले जेव्हा काकाने सांगितले की आता घरी परतने वेळ झाली आहे ते, तेव्हा त्याने अजून बरच वेळ येथे थांबायचे होते कारण त्यांना ते गाव खूप आवडलं होतं पहा दीपक आणि त्याचे काका चुलत बहीण प्रीती रिया सोबत पुढे गेले होते रविवाडी सहलीला गेले होते हा साधा एकदम सोपा उतार आहे चला विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या उतारावर पहिला प्रश्न उल्लासित म्हणजे कस उल्लासित म्हणजे टिंबटिंब पर्याय विश्वासक पर्याय बी पर्याय सी व्यस्त आणि पर्याय डी निराश उत्साहित याचा म्हणजे समानार्थ शब्द सांगायचा तुम्हाला सर उत्साहित म्हणजे काय दीपक उत्साहित होता म्हणजे दीपक कसा समानार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे हा व्याकरणावरचा प्रश्न आहे अशा प्रकारचे दोन प्रश्न साध्या प्रकारचे तीन प्रश्न अशी उतार्याची रचना असते आपल्याला परीक्षेमध्ये उतारा आला म्हणजे फक्त उतार्याचे प्रश्न नसतात मराठीतल्या समानार्थी वृद्धार्थी मणि बार्प्रचार लिंग वचन याच्यावरही प्रश्न असतात चला ओम सोनवणे बी उत्तर देतोय माने बी उत्तर देत आहे पांडव बी उत्तर देत आहे चला विद्यार्थी मित्रांनो कृष्णा घाडे बी उत्तर देतोय वैष्णवी सोनवणे बी प्रशांत सानक बी चला बाकीचे लाईव्ह असलेल्यांनी मध्ये उत्तर टाईप करा जेणेकरून तुमचा अभ्यासही होत राहील गोरे बी दे उत्तर देताय चला सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आहे अति प्रसन्न पहा उत्साही होणे पहा मला मामाच्या गावाला जायचं असलं मला उत्साह होतो मला बाजारला जायचं असलं मला उत्साह होतं मला काही चांगली गोष्टी मिळाल्या तर मला उत्साह होतो उत्साह म्हणजेच काय प्रसन्न प्रश्न पहिला उत्साहित होणे त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी अतिप्रसन्न चला बी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन किशोरे बी उत्तर दिले तुमच्या एकाचही उत्तर चुकलं नाही सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अस अभिनंदन चला विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी प्रश्न दुसरा दीपक आणि त्याची चुलत बहीण टिंबटिंब दीपक आणि त्याची चुलत बहीण टिंबटिंब पर्याय गावात कंटाळलेले होते पर्याय बी सहलीचा आनंद घेतला पर्यायी घरी परतायचे होते आणि पर्याय डी झाडावर चढून चढू नये शकल्या पहा प्रश्न दुसरा तुमच्या स्क्रीनवर त्याच उत्तर टाइप करा उत्तर टाइप करता प्रश्न दोन आणि पर्याय क्रमांक टाइप करा जेणेकरून मला कळ पण त्या प्रश्नाचं उत्तर देत आहे प्रशांत बी उत्तर देतोय कृष्ण ने सनो ने भी उत्तर देते हैं अशोक कृष्णा खड़े भी उत्तर देते हैं जरा माने अमृता माने बी पांडव बी सलापति के उत्तरडाका अमृता असवरी महेश मारुति कृष्णा सॉरी प्रदीप प्रीती आरती सोनल उत्तर टाका किशोर बी चला विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर कोणाच चुकलं नाही प्रश्न दोन दीपक आणि त्याची चुलत बहीण टिंबटिंब पर्याय योग्य उत्तर पर्याय बी सहरीचा आनंद घेतला पा दीपक आणि तिच्या सहलत बहिणी कशाचा आनंद घेतला तर सहलीचा सोबत ते सहलीला रविवारी सहलीला गेले होते बा चला प्रश्न तिसरा दीपक त्याच्या ते टिंबटिंब सोबत सहलीला गेला पर्याय ए आई बाबा पर्याय बी काका आणि चुलत बहीण पर्याय सी मित्र डी बहीण पहा याच्यामध्ये पहिल्याच ओळीमध्ये याच उत्तर आहे पहिली ओळ वाचलं तरी अं तुम्हाला मततीन सृष्टि गंडार बी प्रशांत सणव बी पांडव बी माने तिसरा प्रश्नाचं उत्तर देतोय श्री योग बी उत्तर चला अभिनंदन मित्रांनो प्रश्न तिसरा दीपक यांच्या सोबत गेला होता योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी काका आणि तिसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं चा अभिनंदन चला असाच अभ्यास ठेवा जेणेकरून आपल्याला या भाषेविषयी पैकीची पैकी करून पैकी मिळतील तुमच्यासाठी स्क्रीनवरती प्रश्न चौथा सहलीचे ठिकाण एक टिंबटिंब होते सहलीचे ठिकाण एक टिंबटिंब होते प्रश्न तुमच्या वरती सहलीचे ठिकाण एक टिंबटिंब होते पर्याय ए पार्क पर्याय बी समुद्रकिनारा पर्याय सी गाव आणि पर्याय डी तरण तलाव तरण तलाव म्हणजे काय रे पोहण्याचा तलाव चला योग्य उत्तर टाइप करा प्रश्न चालता तुमच्या स्क्रीन वरती प्रशांत स्थानक अं चौथ्या प्रश्नाचा डी उत्तर देतोय तर तलाव पवण्याचा तलाव वैष्णवी सुनावणे सी श्रेयोग डी तरण तलाव म्हणजे पवण्याचा तलाव सहलीचे ठिकाण काय होतं रे सहलीचे ठिकाण काय होतं या yeah, प्रश्नाचं उत्तर उत्तराची शेवटची वळ वाचली तरी तुम्हाला कळेल उतार्याची शेवटची ओळ वाचा त्यातच तो उत्तर धाडलेला आहे सृष्टीकंडाळ सी उत्तर देते प्रश्न चौथा ओम सुनवणे डी उत्तर देतोय तरण तलाव किशोरे सी उत्तर देत आहे गोरे सी उत्तर देत आहे पाच चौथी वळ शेवटची ओळख वाचा तुम्हाला त्याच्यामध्ये उत्तर दडलेलं मिळेल चला बऱ्याच जणांचं उत्तर चुकलंय बा आता मी तरण तलावचा अर्थ सांगत होतो उत्तर सांगत नव्हतो तरण तलाव म्हणजे पोहण्याचा तलाव सांगत होतो काही जणांना वाटलं मी उत्तर सांगतोय त्यांनी डी टाईप केलं अशी चूक करू नका शेजाऱ्याचं उत्तर चुकलं त्याचं बघून सांगितलं तर आपलं बी उत्तर चुकत असतं लोकाचं बघून कधी लिहायचं नसतं आपल्या स्वतःच्या बुद्धीला जे योग्य वाटतं ते उत्तर आपण द्यायचं असतं चला विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रश्न चौथा तर सहलीचं ठिकाण काय होत तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गाव एका गावात ते सहलीला गेले होते रविवारच्या दिवशी सकाळी नऊ वाजता ते गावात पोहोचले पा सहलीच्या ठिकाणी सकाळी नऊ वाजता कुठं पोहोचले रे गावात म्हणजे एका गावात होत म्हणजे सहलीचे ठिकाण काय होतं रे तर गाव होतं काय होत गाव चला चौथ्या प्रश्न उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन पांडव इमोजी टाकू नका इमोजी टाकण्यासाठी आपण लाईव तासिकेमध्ये येत नाहीत श्रीयोग चला अं तुमच्या समोर या उत्तरातील बत्तीस उत्तरातील शेवटचा प्रश्न काकाने दीपकला काय दिले पर्याय ए आ, कसे जेवतात काकांनी जे पकला दाखवले की पर्याय कसे जेवतात पर्याय बी कसे पोहतात पर्याय सी कसे वाहन चालवतात आणि पर्याय डी भाताचे पिक कसे पिकवतात एकदम प्रश्न या उत्तरातच त्याच उत्तर आपल्याला आहे ओळख क्रमांक पाच मध्ये तुम्हाला याच उत्तर मिळेल आपल्या समोर स्क्रीन वरती वरती उत्तर आहे त्यातलं वाचलं तर तुम्हाला उत्तर लगेच मिळेल प्रशांत सानप डे उत्तर सृष्टी गंडा डे उत्तर या उत्तरात पहा त्याच्यात लगेच इथं आपण दाखवलं कुठेतरी शब्द शोधला तर लगेच आपल्याला त्याच उत्तर मिळेल उत्तर आपल्याला डी उत्तर देतोय डी गंडाळ डी प्रशांत सानप डी वैष्णव आहेत आपल्या मित्रांना युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सब करा शेअर करा चला गोरे डी उत्तर देत आहे चला या प्रश्नाचं उत्तर कोणाच चुकलं नाही एकदम सोप्या पद्धतीचा हा प्रश्न प्रश्न पाचवा काकाने का दिला काय दाखवले योग्य उत्तर भाताची पिके कशी पिकवतात त्याचबरोबर बऱ्याचशा गोष्टी काक्याने त्यांना दाखवल्या गाव फिरून दाखवलं अं झाडा त्यांनी झाडावरचे आंबे तोडून पाहिले पेरू तोडून खाल्ले चला नाही म्हणजे त्यांनी खूप सहलीमध्ये मजा केली होती ओम सोनवणे डी कुशोरे डी गोरे डी चला डी उत्तर दिलेल्या दा, सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन सर्वांचं पाचव्या प्रश्नाचा उत्तर बरोबर आलंय चला तर आज आपण इथं उत्तर क्रमांक कर बत्तीस थांबवत आहोत दिला तुम्ही आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा जेणेकरून तुम्हाला लाईव्ह नोटिफिकेशन मिळत जातील व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा जेणेकरून लाईव्ह तशी तिथे तुम्हाला लिंक वेळोवेळी उपलब्ध होतील त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून सर्व शैक्षणिक डिजिटल साहित्य तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होईल व्हॉट्सअप आणि टेलिग्राम मधला फरक सांगतो तुम्हाला व्हॉट्सअपवरती तुम्ही त्या दिवशी जॉईन झालात किंवा तुमचं व्हॉट्सअप मधला काही मेसेज डिलीट झाले तर तुम्हाला ते परत रिकवर येत नाही त्याला बॅकअप सिस्टम असते खूप किचकट आहे परंतु चॅनल हा एकदम चांगला पर्याय आहे त्याच्यावरती तुम्हाला सर्व शैक्षणिक साहित्य सर्व डिजिटल साहित्य एकाच ठिकाणी उपलब्ध होईल पहिल्या दिवसापासून जेवढं डिजिटल साहित्य तुमच्यापुर टाकलं गेलंय ते सर्व तुम्हाला उपलब्ध होईल त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा चला तर विद्यार्थी मित्रांनो आज इथं आपण थांबूया भेटू उद्या सकाळी Uh, सात वाजता लाईव्ह मध्ये चला धन्यवाद